फेब्रुवारीपासून म्हणजेच उन्हाळा चालू झाला की आपल्या मोगऱ्याच्या झाडावरती फुले यायला सुरुवात होत असते. मात्र अशा प्रकारे भरपूर कळ्या फुले येण्यासाठी या झाडाला वेळोवेळी खते देणे देखील आवश्यक असते, तरच झाडावरती भरपूर फुले लागतात. आपल्या घरामध्ये देखील अशा बऱ्याचशा वस्तू आहेत की त्याचा तुम्ही खत म्हणून हा वापर करू शकता. तर आज आपण मोगऱ्याच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी घरामध्ये जे सफेद किंवा जे काळे तीळ असतात त्याच्यापासून पावडर तयार करून त्याचा जर तुम्ही खत म्हणून वापर केला तर झाडाची वाढ ही चांगली होईल आणि झाडावरती भरपूर कळ्या फुले येण्यासाठी मदत होईल. कारण जे सफेद तीळ आहे त्याच्यामध्ये हे पोटॅशियम, कॅल्शियम, प्रोटीन यासारखे घटक हे जास्ती प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे आपल्या झाडाला त्याचा चांगला असा फायदा होतो. 10 ते 12 इंचाच्या एका कुंडीमध्ये फक्त एक चमचा ही पावडर तुम्ही टाकून वरून भरपूर असे पाणी द्यायचे. काही दिवसामध्येच तुम्हाला मोगऱ्याच्या झाडाची चांगली वाढ होऊन ते कळ्या फुलांनी अगदी भरगच्च झालेले तुम्हाला दिसून येईल.